हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात पहाटे 4 वाजता झाली आहे. पहाटे 4 वाजता उठले होते मी. त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली आणि कामाला लागेपर्यंत मे बी 5 वाजलेच असतील. आणि त्यानंतर मग मी किचनमध्ये आले आणि सगळं अगोदर ना म्हणजे खूपच अंधार अंधार होता ना, तर बाहेरचं अगोदर उघडून दिली खिडकी, म्हणजे जरा थोडीशी फ्रेश हवा पण येईल सकाळी सकाळी म्हणून. आणि मी एवढ्या लवकर का उठले, तर आज आहेत आमचे पित्र, म्हणजे अष्टमीच्या दिवशी आमचे पित्र असतात आणि संडे पण होता त्या दिवशी. तर मग आमच्या इकडे पितरांना पुरणपोळी वगैरे केली जाते. तर त्यासाठीच मग मी आता इथे हरभऱ्याची डाळ मोजून घेते, म्हणजे मोजूनच मी टाकत असते, तरी माझ्याकडून जास्तच झाली थोडी. 350 ग्रॅम टाकली होती मी डाळ, पण थोडंफार 2-3 पोळ्यांचं एक्स्ट्रा पुरण असलेलंच बरं असं वाटतं म्हणून घातली होती 350 ग्रॅम. तर अशा पद्धतीने हे बघा, म्हणजे होती तेवढी 350 बरोबर होती मोकळीवाली. तर ती अगोदर मी मोजून घेतली आणि मोजून टाकलं ना मग कसं गूळ टाकायला पण आपल्याला बरं पडतं आणि म्हणून मग गूळ पण त्या प्रमाणात आपल्याला व्यवस्थित टाकता येतो. आणि आता या ठिकाणी मी कुकरमध्ये डाळ टाकून ती शिजायला ठेवली आणि दुसऱ्या साईडला ना मी कांदा कापून म्हणजे त्याला काप मारून भाजायला ठेवला, एक छोटा आणि एक मोठा. तर सगळं थोडं थोडंच करायचं होतं म्हणून त्यामुळे जास्त काही नाही ठेवलं, थोडंसंच ठेवलं कांदा, कारण कितीही नाही म्हणलं तरी कटाची आमटी करायची म्हणली ना ती थोडी जास्त प्रमाणातच होते, कारण त्यात डाळ वगैरे पण पडते ना त्यामुळे. आणि लगेचच मग मी कांदे भजे करण्यासाठी सुद्धा कांद्याचे काप करून ठेवते, म्हणजे मीठ लावून ठेवलं तर त्याला पाणी सुटेल आणि भजे पण छान होतात कुरकुरीत एकदम. विदाऊट पाण्याचे भजे करत असते मी, कांदा भजे, त्यात पाणी घालत नाही. मग जे कांद्याचंच पाणी सुटतं ना अंगचंच, तर तेच पाणी मी घालत असते. तर या ठिकाणी तेच केलं मी, उभे काप करून ठेवले, कारण का ना मी अक्षय तृतीयेला केले होते मी हे कांदा भजे. तर जे आमच्या इथं <laughs> पितृ जेवायला येतात ना त्यांना फार आवडले आणि त्यांना म्हणजे त्यांचं मन तृप्त होईल असं मला करायचं होतं. मग तेव्हा त्यांना खूप आवडले होते. तर मग त्यांना कालच जेव्हा आमंत्रण दिलं ना पितरांसाठी तेव्हाच म्हटलं होतं कांदा भजे करते, तर ते म्हटले होते हो करा, थोडे जास्त करा. तर त्यासाठी मग मी कांदे इथं कापून घेतले, त्याला थोडं मीठ टाकलं, मीठ पूर्ण कांद्याला लावून घेतलं आणि ते एक साईडला आता ठेवून दिलं, म्हणजे हे होण्यासाठी नाही का साईडला, म्हणजे सगळ्यात शेवटी कांदे भजे करता येतील. त्यानंतर मग मी पुरणासाठी गूळ कापायला घेतला. या ठिकाणी गूळ कापून साईडला ठेवला, तोपर्यंत कांद्यासोबत मी खोबरं पण थोडं भाजून घेतलं होतं. तर त्याला खलबत्त्यामध्ये कुटून थोडंसं असं हे करते, म्हणजे कसं मिक्सरमध्ये ते लवकर बारीक झाल्या जातं म्हणून. तर त्यासाठी मग मी ते खोबरं कुटून साईडला ठेवलं. त्यामध्येच मग आता तुम्ही पाहू शकताय कांदेसुद्धा मी टाकते, म्हणजे थोडे मॅश करून ते भाजले तर आहेत, पण थोडे मॅश करून टाकल्यानंतर मग लवकर मिक्सरमधून बारीक होतात. त्यानंतर मग कोथिंबीर घेतली मी भरपूर. कोथिंबीर जेवढी घालून आमटी तेवढी छान आमटी होते आणि कलर पण खूप सुंदर येतो. आणि माझ्याकडून ना बाजार आणायला सांगताना आलं सांगायचंच लक्षात नाही, मग आलंच नव्हतं घरात. मग मी काय केलं, आलं लसूणची पेस्टच त्यामध्ये घातली आणि मग ते मिक्सरमधून मसाला बारीक करायचा होता. त्या अगोदर मग मी पुरण बघितलं तर पुरण पण छान शिजलं होतं. तर डाळ काढून घेतली मी साईडला आणि त्यानंतर मग मी ह्याची डाळ लावून दिली तुरीची वरणसाठी. तर पितरांना ना खूप करावं लागतं, म्हणजे आमच्याकडं पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, वरण, अजून कढी, खीर, थापीवडी, आळूवडी, भजे, घोसाळ्याचे भजे, कांद्याचे भजे, एवढं सगळं करावं लागतं आणि मग त्याच्यामुळं भरपूर वेळ जातो. म्हणून मग मी ना लवकरच स्वयंपाकाला लागले होते, कारण मला 12च्या आत काही करून पित्र <laughs> जीव घालायचे होते. आणि बरोबर 12च्या आत म्हणजे 11:30 वाजता आमचं सगळं आवरलं होतं आणि बरोबर 12च्या आत आगेरी वगैरे पेटवून झाली होती आणि 12 वाजता जेवायला पण बसले होते पितरू. तर त्यानंतर आता मी त्या आमटी फोडणीला टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय की मसाल्याचा कलर किती छान आला आहे. एकतर मी तो गॅसवरती भाजला आणि त्यातले त्यात त्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर पण टाकली आणि त्यामुळे कलर खूप सुंदर आला. आणि त्यानंतर आता मी इथं सगळे मसाले टाकते आहे, म्हणजे सगळे मसाले म्हणजे फक्त हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला, थोडासा मी मटण मसाला टाकला होता चवीसाठी, तर त्याने खूप छान चव येते. आणि आता ते मसाले मी मिक्स करून घेतले तर ह्या कोरड्या मसाल्यामध्ये. तर या ठिकाणी त्यानंतर मी ते आपण जे येळवणीचं पाणी काढतो ना, तर ते आणि प्लस थोडीशी डाळ जी आपण पुरणासाठी शिजवली त्यातलीच थोडीशी डाळ मी यामध्ये पण मिक्सरमधून काढून टाकत असते आमटीमध्ये, त्याने खूप छान चव येते. कुणी कुणी डाळ नाही घालत, फक्त येळवणीचं पाणी घालतं, म्हणजे कट घालतं असं म्हणतात. तर ही कटाची आमटी असं म्हणतात याला, पण मी घालत असते, आमच्याकडे सगळेच घालतात डाळ म्हणून. आणि आपण जे लहानपणापासून बघतो तेच आपण करत असतो. तर या ठिकाणी आता आमटी पूर्ण झालेली आहे, मीठ वगैरे घातलं मी त्यामध्ये आणि आता आमटी उकळायला ठेवून दिली. साईडला वरण पण झालं होतं आणि तुम्ही पाहू शकता इथं थोडं थोडं उजाडत पण आलं होतं आणि असं उजाडायला लागलं ना खूप छान वाटत होतं. वातावरण पण थोडंसं थंड होतं, कारण आदल्या दिवशी खूप जास्त पाऊस येऊन गेला होता. आणि नशीब बघा ना, अष्टमीच्या दिवशी आमचे पित्र होते, त्या दिवशी काहीच पाऊस नव्हता, म्हणजे थोडीशी भुरभुर संध्याकाळून आली आणि त्यानंतर रात्री इतका जास्त मुसळधार पाऊस झाला आहे ना इकडे नवमीच्या दिवशी. आता आज मी व्हिडिओ एडिट करते ना, आता आजच्या दिवशीसुद्धा बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे. आहोसुद्धा एवढ्या पावसातच गेले, पण फोर व्हीलर आहे त्यामुळे पावसाची भीती नाही, पण तरी पण पाऊस सुरू असताना गेले. पिल्लूच्या त्यांच्या स्कूललासुद्धा आज सुट्टी दिली आहे, इतका पाऊस चालू आहे. तर तुमच्याकडे आहे की नाही पाऊस मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर मग माझं वरण पण शिजून झालं होतं. लगेच मी त्याच कुकरमध्ये भात लावून दिला आणि एकीकडे दूध तापायला ठेवलं आणि आमटी पण इथे झाली होती. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली मी कट केलेली आणि त्यानंतर मग मी गॅस बंद करून टाकला. आणि तुम्ही पाहू शकताय किती छान आमटीचा कलर वगैरे आला आहे. तर्री पण छान आली होती. खूप जास्त तर्री नाही करत मी, मला भाज्यांमध्ये जास्त तर्री नाही आवडत, थोडीफार असले तर ठीक आहे. तर या ठिकाणी आता झालेलं आहे ते. तर आमटी मी उतरवून ठेवते आणि जे भाताचं कुकर आहे ना ते ठेवायचं होतं मला, तर आता ते भाताचं कुकर ठेवून दिलं. त्यानंतर आमटीवरती पण झाकण ठेवून दिलं. एक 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 पदार्थ करून मी असे साईडला ठेवत गेले, कारण आठवणीने सगळ्या गोष्टी करायच्या असतात, तर खूप वेळ पण लागतो ह्या सगळ्या गोष्टींना. तर आमच्याकडे ना पितरांच्या भाज्यांमध्ये ना 8 प्रकारच्या समजा भाज्या होतात काकडी धरून. आणि असं म्हणतात की जमिनीच्या वरती येणाऱ्या भाज्याच फक्त पितरांना हे करायच्या असतात, जमिनीच्या खाली येणाऱ्या नाही. तर आता तुम्ही पाहू शकताय मी इथे मेथीची भाजी घेतली, गवार घेतली, घोसाळं पण कापून घेतलं आहे, मुळा घेतला आहे कापून आणि भेंडी म्हणजे पाचवा नंबर भेंडीचा, सहावा डांगर भोपळा आणि सातवं कारलं आणि आठवं काकडी, असे मिळून 8 होतात. समजा 7च भाज्या असं धरू आपण, 7 भाज्या आणि 8वं सॅलेडमध्ये काकडी. त्यामुळे म्हणजे जमिनीच्या खालच्या भाज्या वापरायच्या नसतात, त्यामुळे आपण ह्या कोणत्याच भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरत नाहीत. ह्या भाज्या तेलामिठातच केल्या जातात. तर आता या ठिकाणी मी ना सगळ्या भाज्या बाकीच्या धुवून घेतलेल्या आहेत, फक्त गवार आणि मेथी धुवायची राहिली होती, तर ती धुवून घेतली. आणि एक मी काय केलं, अगोदरच असं काढून घेतलं, म्हणजे मला करताना पण सगळ्या लक्षात पण राहतील आणि पटापट उरकल आणि लाईननी सगळं करत गेलं ना तर पटापट होऊन पण जाईल. तर आता ह्या 2 भाज्या मी धुवून घेते आणि त्यानंतर मग कारल्याला पण मीठ लावून ठेवायचं आहे मला. आणि त्या अगोदर ह्या बघा भाज्या धुतल्या, त्या पण साईडला काढून ठेवल्या. आणि हे ताटच केलेलं आहे मी दरवर्षी, मी हेच ताट वापरते ते भाज्यांच्या वेळेला. आणि कारलं पण या ठिकाणी चिरून घेतलं आणि थोडंसं मीठ लावून ते साईडला ठेवून दिलं, म्हणजे त्याच्यातला जो कडूपणा आहे ना तो निघून जाईल. आणि मग कारलं आपलं जेव्हा आपण त्याची भाजी करू तेव्हा ते आपल्याला कडू लागणार नाही. तर आता या ठिकाणी मी घोसाळे भज्यासाठी म्हणजे 2 घोसाळे घेतले होते, एका घोसाळ्याची भाजीला ठेवलं आणि एक भज्यासाठी मी कापून घेते. तर मग ते भज्यासाठीचं पण ना लगेच कापून साईडला ठेवून देते. तर मी पितरांनासुद्धा घोसाळ्याचे भजे, कांद्याचे भजे, उडीद डाळीचे वडे, थापी वडी आणि आळूवडी हे असं सगळं मिळून 5 प्रकार ते पण होतातच. आणि त्यानंतर मग आता मी असा एक साईडला ना कमी गॅसवरती पुरण पण परतायला ठेवलं आहे. भाताचा कुकर इकडे चालू आहे.
आणि पुरणामध्ये पण ना मी सुंठ, विलायची आणि साखरचं जसे पावडर करून घेतली होती मिक्सरमधून, तर ते पण टाकून घेते. म्हणजे त्याने ना पुरणाला वास खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर आणि ती चाळून घेते, नाहीतर हे सगळा चोथा जर त्यातमध्ये गेला ना तर दळताना खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे मग मी ना म्हणजे अगोदरच त्याचं ना चाळून घेतलं, म्हणजे दळताना मला त्रास होऊ नये म्हणून. आणि त्यानंतर मग हे सगळं परतवून घ्यायचं. पुरण परतायला साईडला ठेवून दिलं आणि मी लगेच इकडं खिरीची तयारी करायला घेतली. तर खीर ना भाताचीच खीर असते याला, पण एकदम भाताची खीर आमच्या इथं कोणालाच नाही आवडत, म्हणून मी मागच्या वर्षी पण ना नुसती भाताची बनवली होती आणि साईडला म्हणजे भाताची नैवेद्यापुरती बनवली होती आणि साईडला शेवायची खीर बनवली होती. पण ह्या वर्षी म्हणलं तांदूळ भाजून तांदूळ मिक्सरमधून काढून जी खीर करतात ना तर ती करावी, जेणेकरून त्यात भाताचा हा प्रकार पण जाईल आणि खीर पण होईल, म्हणजे असं आवडीची सगळ्यांच्या. म्हणून मग मी आता खीरचा मसाला काढला. त्या अगोदर मग मी ना काय केलं, जे तांदूळ भाजला ना, म्हणजे तांदूळ भाजले आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि त्यामध्ये थोडीशी विलायची टाकली आणि ते मसाला मी काढून ठेवला. आणि त्यानंतर मग मी जे तूप राहिलेलं होतं आणि त्यामध्येच ड्रायफ्रूट्स जसं की काजू आणि बदाम टाकून दिले आणि ते छान परतल्यानंतर त्यामध्ये तो मसाला टाकला जो आपण मिक्सरमधून काढला होता आणि लगेचच दूध पण टाकून दिलं. तर आता तेच दूध आणि मसाला परत मिक्स करून मी ह्यामध्ये टाकलं. तर खीर थोडी मी ना बऱ्यापैकी क्वांटिटीत केली, कारण खीर कसं नुसती म्हणलं तरी पण खाऊ शकतो, उरली तरी खाता येते. पण भाज्यांचं कसं आहे ना, त्याला उरली तर वाया जातात जास्त उरल्या, म्हणून मग ते नाही जास्त केल्या, थोड्या थोड्याच केल्या सगळं. आणि थोडं थोडं म्हणता म्हणता ते पण खूप जास्त झालं, कारण इथे पदार्थांची क्वांटिटी जास्त होते ना, म्हणजे पदार्थांची क्वांटिटी जास्त असते ना, सगळं थोडं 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 म्हणलं तरी खूप जास्त होतं. आणि त्यामुळे मग असंच होतं हे महालक्ष्मीच्या स्वयंपाकात म्हणा, पितरांच्या स्वयंपाकात म्हणा, सेमच असतं. आणि उलट महालक्ष्मींच्या ह्याच्यात 8 भाज्या आहेत तर त्याच्यात 16 भाज्या असतात, काकडी, कोशिंबीर सगळंच असतं त्यात, तर चटण्या वगैरे. तर तो नैवेद्य तर मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेलाच आहे की किती असतं. आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे मी तुमचे. तर तशा त्याचप्रमाणे माझ्या बाकीच्या व्हिडिओजला पण छान प्रतिसाद द्या. तर आता एक साईडला खीर मी केली आणि कमी गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून दिली. तोपर्यंत पुरण पण छान शिजलं होतं. पुरणामध्ये असा चमचा उभा राहिला ना तर समजायचं की पुरण छान हे झालं आहे, आपलं घट्ट झालं आहे, लगेच त्याला आपण वाटायला घ्यायचं. तर इथं ना मी पुरण लगेच वाटायला पण घेतलं.
कारण का गरम गरम वाटायला घेतलं ना ते लवकर वाटल्या पण जातं. आणि इथे तुम्ही पाहू शकताय समोरच्या पाईपवर ना बरोबर 2 कावळ्यांचं आम्हाला दर्शन झालं. मी लगेच आहोंना पण बोलून आणलं, त्यांना पण म्हटलं की बघा ना बरोबर 2 कावळे आलेले आहेत आणि 2 म्हणजे ह्यांचे मम्मी पप्पा अशा स्वरूपात आम्हाला दर्शन झालं. एरवी मी रोज स्वयंपाक करते किचनमध्ये, मला कधीच कावळे दिसत नाहीत, पण आज मला बरोबर 2 दिसले आणि मग मी ते रेकॉर्ड केले कॅमेऱ्यामध्ये, तुम्हाला पण दिसत असतील. तर पाऊस वगैरे नव्हता त्यामुळे बघा ना कावळे पण होते ना. आणि आदल्या दिवशी पण एवढा जास्त पाऊस होऊन गेला सप्तमीच्या दिवशी इकडे. आणि आता आज नवमी आहे ना, तर नवमीच्या दिवशी पण भरपूर पाऊस होऊन गेला, पण अष्टमीला एक थेंब पाऊस नव्हता, त्यामुळे कावळे पण इतके छान म्हणजे दिसले. कारण पाऊस असल्यावर कोणत्याच पक्षी येणार नाही, म्हणजे काय म्हणतात हे येऊ शकणार नाही ते. त्यामुळे मग आज बरोबर आमच्या पित्राच्या दिवशी पूर्ण पाऊस उघडलेला होता, त्यामुळे पक्षी कावळेसुद्धा आले. आणि इवन आम्ही जो घास ठेवलेला होता ना तो सुद्धा त्यांनी ग्रहण केला. तर त्यानंतर आता मी इथे भाज्या करायला घेतल्या. तर सगळ्यात अगोदर मी मेथीची भाजी करायला घेतली. मेथीची भाजी पालेभाजी असल्यामुळे पटकन होते म्हणून ती अगोदर करायला घेतली. आणि मग मी भाज्यांसाठी पण एक ट्रिक वापरली. तर एक पॅन घेतला, त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये लसूण मिरचीचे जे ठेचाच करून ठेवला होता मी ताटलीभर, तर त्याच्यातच मी सगळ्या भाज्या करून घेतल्या. म्हणजे प्रत्येक भाजीला वेगळं वेगळं काढत नाही बसले, त्यामुळे माझं ते एक काम खूप लवकर झालं. म्हणजे मी एक ताटलीभर ठेचा करून ठेवायचा आणि प्रत्येक भाजी पट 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 त्या पॅनमधून परतत राहायची. आणि खूप भाज्या पण खूप जास्त केल्या नव्हत्या, थोड्या थोड्या केल्या तर म्हणून त्या पॅनमध्ये जमल्या. आणि पॅन पण प्रत्येक वेळी बदलायचा नाही किंवा धुवायचा नाही, जसं आहे तसं त्यामध्ये आपण करत राहायचं, कारण हिरवी मिरचीची टेस्ट सगळ्याला लागणार होते त्यामुळे. आता इथे सगळ्या माझ्या 7 प्रकारच्या भाज्या आणि 8वी काकडी हे सगळं मी एकाच ताटामध्ये रेडी करून ठेवलं आहे. त्यानंतर मी चिंच पण रात्रभर भिजत घालून ठेवली होती, तर त्याचा कोळ करून घेतला आणि त्यामध्ये गूळ घालून ते पण मिक्स करून ठेवलं आळूवडीसाठी. त्यानंतर आळूवडीचं बॅटर बनवून घेतलं, त्या बॅटरमध्ये तो चिंचेचा कोळ घातला होता मी आणि चिंच आणि गुळाचा कोळ घातला होता. त्यानंतर मग आळूवड्या पण लावून घेतल्या, तर मोठ्या मोठ्याच लावल्या मी आणि नंतर त्या वाफेवरती शिजवायला ठेवून दिल्या. आणि एकीकडे लगेचच मी उडदाच्या डाळीचं पण मिश्रण मिक्सरमधून, म्हणजे उडीदाची डाळ पण रात्रभर भिजत घातली होती, ते पण मी मिक्सरमधून काढून घेतलं. आणि लगेच थापी वड्याचं पण <laughs> मिश्रण बनवून घेतलं आणि त्या पण वड्या ताटामध्ये काढून घेतल्या. म्हणजे त्या सगळं हे होईपर्यंत ना सेट होतील. तर त्याला पण काही नाही, सिंपल हिरवी मिरची आणि लसूणची फोडणी दिली, हळद टाकली, पाणी उकळून घेतलं, बेसन पीठ टाकून ते हटून घेतलं आणि त्याच्यात वड्या बनवून घेतल्या. वड्यावरती कोथिंबीर आणि तीळ घातले होते थोडेसे. त्यानंतर कढी पण बनवून घेतली. तर कढी मी छोट्याच कढईमध्ये बनवली.
त्यानंतर मग तोपर्यंत आळूवड्या पण झाल्या होत्या, त्या पण कापून घेतल्या आणि कापून एक साईडला ठेवून दिल्या. आणि मग बाकीचं पण सगळं हे म्हणजे भज्यांचं आहे ना ते तयारी करून घेत होते. तर आता थापीवड्या आणि आळूवड्या धरून हे पण 5 प्रकार होत होते. थापीवड्या, आळूवड्या, कांद्याचे भजे आणि घोसाळ्याचे भजे. तर घोसाळ्याच्या भज्याचं पीठ तुम्ही बघू शकता, मी छोट्या वाटीत हे केलं आहे. आणि कांद्याच्या भज्याचं पीठ मी ते कांदे होते ना त्यातच फक्त पीठ घालून दिलं, त्यात पाणी वगैरे नाही टाकलं. आणि लगेचच साईडला उडदाच्या वड्याचं पण मिश्रण बनवून घेतलं. आणि जे काही तळायचं आहे ते सगळं एक सोबत असं ठेवून दिलं. तर भजे आणि सॉरी कुरडे आणि पापड पण. तर इथं बघू शकताय उडदाचे वडे, आळूवडी, घोसाळ्याचे भजे, कांदा भजे आणि थापी वडे हे 5 प्रकार. आणि खाली कुरडई आणि पापड दोन्ही पण मी तळून ठेवले. हे तळणीचं सगळं झालं, त्याची काही मी पूर्ण व्हिडिओ शूट नाही केला, कारण व्हिडिओ असाच खूप मोठा होणार होता, मला माहीत होतं. त्यानंतर नैवेद्य पण बनवून घेतले, तर 6 नैवेद्य बनवले मी पुरणाचे. त्यानंतर पुरणपोळ्या पण बनवल्या. तर माझ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या असतात, तर माझ्या मोठ्या मोठ्या असूनसुद्धा 9 पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि त्यातल्या पण 3-4 उरल्याच होत्या. म्हणजे आम्ही 5-6 जण होतो जेवायला, 6-7 7 जण तरी होतो, तरी पण 3 पुरणपोळ्या उरल्या. आणि त्यानंतर माझं इकडे स्वयंपाक चालूच होता, तोपर्यंतच अण्णा आईच्या फोटोंची पूजा करून घेत आहेत आहोत. तर त्यांनी हार वगैरे आणले होते, बाहेर जाऊन फुलं आणले होते, तर ते असं पूजा वगैरे म्हणजे करून घेत आहेत फोटोंची. त्यानंतर त्यांनी धूप पण लावून दिलेली होती. आणि मग त्यानंतर मी नैवेद्य भरले, नैवेद्य दाखवून घेतले फोटोला. त्यानंतर कावळ्याचे नागेरीचे पण बाजूला काढून ठेवले.
नंतर काढून ठेवू त्याच्यातून ते असंच हां.
काढून ठेवा ना पानावर. पाणी फिरवा, पाणी फिरवा, असा बोटाने फिरवा हातात त्याच्यात.
काय करू त्याचं? तीनदा ना? नैवेद्यावर का पानावर पूर्ण?
हा गोल असं, हा पूर्ण पानावर.
तीनदा ना?
बबील पाय पाडवा.
बाबी चल, पाय पडले इकडे वरती चल, वरती चल, वरती ये लवकर. आजी बाबाची पाय पडायचं. हे तर त्याच्या बाप्पा कर कर नीट. मी धरलं तुला, मी धरलं तर कर त्याच्या बाप्पा. लागलं, आशीर्वाद दिला तुला बाप्पा.
तर या ठिकाणी भोपळ्याचं पान म्हणजे डांगर भोपळ्याचं पान आणि त्याच्यावरती हे कावळ्यासाठी नैवेद्य ठेवलेले आहेत.
तुम्ही पडले का पाय?
तर दोघांचे 2 नैवेद्य असे ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे करून घेतलं आणि अगेरी पेटवायला घेतली. तर ठीक 12च्या अगोदरच आमचं हे सगळं चालू होतं, 11:45लाच चालू होतं आणि 12पर्यंत पितृसुद्धा जेवायला बसले होते.
तूप टाका 5 चमचे.
भेटून दे ना.
आलो मी, आलो मी. कुठे गेलो होतो? आता एक काम करा, ह्यात ते नैवेद्य घ्या दोन्ही, याच्यात ते चुरा एकत्र सगळे.
हम्म.
याचा वास तुमच्या मम्मी पप्पापर्यंत जाणार आहे.
देतो का?
मग ते खाणार आहे, वासानेच खाणार ते.
हे पण खाते त्यावर नैवेद्य.
कावळा तर खाईन हे पण, ह्याचं पण जातं मग आगेरी मग त्याच्यासाठी करायची असते. 5 घास तयार करा त्याचे.
असं म्हणतात आपण ही जी आगेरी पेटवलेली आहे ना, तर ह्याचा धूर म्हणजे ह्याचा वास ठीक स्वर्गात जातो आपल्या पितरांपर्यंत आणि ते वासानेच तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून आपण हे आगेरीमध्ये टाकायचा, म्हणजे त्याचा वास त्यांच्यापर्यंत बरोबर जाईल. आणि तर त्याचे पुन्हा 5 घास करून टाकायचे असतात. म्हणूनच आम्ही पण आता त्या आगेरीमध्ये टाकतोय. तर मला पण ह्यातलं काही खूप जास्त माहीत नाही, पण जेवढं माहीत आहे तेवढं मी करत असते आणि आहोंना पण सांगत असते करायला. तर या ठिकाणी आता ते बघा छान आगेरी पण पेटलेली आहे आणि ते ना मस्त घास पण ठेवतायत. तसं तर मी माझ्या सासू सासऱ्यांना बघितलेलं नाही आहे, कारण माझ्या लग्नाच्या अगोदरच ते दोघं पण एक्सपायर झालेले आहेत. पण तरी पण मी माझ्या परीने जेवढं त्यांचं करणं होईल तेवढं करत असते. अक्षय तृतीयेला पितृ पक्षात त्यांचं करा म्हणजे केलेलं चांगलं असतं, त्यामुळे मग मी करत असते ना, आहोंना पण सांगत असते आणि मला जेवढं माहिती आहे तेवढं तर मी करतच असते. तर अशा पद्धतीने आता आगेरीमध्ये आहोंनी घास टाकले, म्हणजे त्यांना जेवायला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही पितरांचा स्वयंपाक केला, जेवण घातलं पितरांना आणि नंतर इथून आगेरी झाली का लगेच पितृ पण जेवायला बसवले होते, पण त्याचं शूट काही घेता नाही आलं मला. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन नवीन व्हिडिओसोबत.